हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आज आहे रविवार, तर आता माझी सकाळची सगळी घरातली कामं झालेली आहेत. आणि काम आता बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट होत्या की तुमचं शिक्षण काय किंवा तुमचं गाव कोणतं, तुम्ही कुठे राहता, तर ह्यावरती बऱ्याच कमेंट येतात. तर या अगोदर पण मी इंट्रोडक्शनचा व्हिडिओ बनवलेला होता, पण तो असाच एखाद्या व्लॉगमध्ये मिक्स होता, त्यामुळे तो व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोहोचेलच असा नाही किंवा पोहोचला असेल, खूप जुना म्हणजे पहिलाच व्हिडिओ असेल तुम्हाला वाटतं. मी माझ्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितलेली. तर आता Janvi's Lifestyle म्हणल्यानंतर सगळ्यांना वाटतं की माझं नाव जान्हवी आहे, पण माझं नाव आहे मी सौ पूनम सिकंदर कदम आणि जान्हवी माझ्या मुलीचं नाव आहे. तर त्यामुळं ते चॅनलचं नाव जान्हवी असल्यामुळे सगळ्यांचं म्हणजे ते कन्फ्युजन होतं. आणि मी असं कधी व्हिडिओमध्ये पण रोज माझं कधी नाव घेत नाही, त्यामुळं ते नाव बऱ्याच जणांना माहिती नव्हतं. तर माझं नाव आहे सौ पूनम कदम. आणि शिक्षण म्हणाल तर माझं डी फार्म झालेलं आहे. तर शिक्षण मी लग्नानंतर फार्मसी केलेले. लग्नाच्या अगोदर म्हणजे बारावी झाली की माझं लग्न झालेलं आणि लग्नानंतर मग इकडच्या सासरच्यानीच हे शिक्षण माझं केलेलं आहे. तर माझी फार्मसी झालेली आणि फार्मसीनंतर परत जॉबचं म्हणाल तर नंतर मुलं आणि मुलं मोठी होईपर्यंत बराचसा काळ निघून गेला. आणि मुलगा माझा मोठा आहे आणि मुलगा 9वीला आहे आता तो, आणि मुलगी आहे ती लहान आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा 3 वर्षांनी लहान आहे, तर ती आहे 6वीला. त्यामुळं मुलांचं शिक्षण, घर किंवा आता इथं खेडेगावात राहायचं म्हटल्यानंतर पण जॉबचं काय आपल्याला जास्त ऑप्शन नसतात आणि मिस्टरांचं फील्ड वेगळं, माझं फील्ड वेगळं, त्यामुळं त्यात मॅच होण्यासारखं तर काहीच नव्हतं. त्यांचं शिक्षण म्हणाल तर ते इंजिनियर आहेत, पण ते पण ह्याचा LICचं मेन आता करतात. त्यांनी पण पुण्यात 1 वर्ष जॉब केला, नंतर त्यांनी LICचं चालू केलं. परत इथंच कॉलेज झालं होतं इंजिनिअरिंगचं आटपाडीत, तर तिथं पण एक 4-5 वर्ष जॉब केला LICचं बघत बघत. पण नंतर कसं LIC म्हटल्यानंतर थोडासा फ्री टाईम लागतोय, फिरणं जास्त होतं, त्यामुळं मग फोकस राहत नाही मग कुठल्याच कामावरती. आणि जॉबचं इथं पगार म्हटला तर मग कॉलेजवरती किती पगार देतात तुम्हाला पण माहिती आहे, त्यामुळं मग तो जॉब पण 4-5 वर्षानंतर त्यांनी तो सोडून दिला आणि मेन LICचंच करतात आता. त्यामुळं मेडिकलचं म्हणाल तर त्यांचं ते फील्ड नसल्यामुळं आता मी एकटी तसं एकटी लेडीज जास्त काही हँडल करू शकत नाही. आपल्याला दोघंच एका फील्डचे असले तर आपण जे काही शिकलोय ते एकाच फील्डचं असावं, म्हणजे त्या शिक्षणाचा उपयोग होतो असं मला वाटतं. आता मी जर इथं छोट्या गावात नसते, बाहेर कुठं पुण्याला मुंबईला असते तर मी नक्कीच जॉब केला असता, काहीतरी केलं असतं. पण इथं गावाकडे तेवढे ऑप्शन नसतात आणि जॉब करायचं झालं तर तुम्हाला पगारसुद्धा कोण एवढा जास्त देत नाही, 5-10 हजारात तुम्हाला जॉब करावा लागेल. मग त्यापेक्षा एवढ्या 10 हजारासाठी आपलं फॅमिलीला वेळ राहत नाही. आणि आता इथं आमचं छोटं गाव आहे, मुलांचं शिक्षण म्हटलं तर त्यांना क्लास बाहेर क्लासची सोय नसते, तर 5वीपर्यंत तरी दोघांचा अभ्यास मलाच घ्यावा लागायचा. आणि आत्ता मुलगा मोठा आहे, त्याचं त्याचं करतो सगळं तो. मुलीचं कधी तर सायन्स वगैरे थोडंफार घ्यायचं, मी घेते, मॅथ्स ह्यानी घेतात. आणि त्यामुळं मुलांकडे लक्ष आहे. आणि मिस्टरांना जॉब केलेला म्हणजे त्यांचं म्हणणं की आत्ता जॉबची तुला काय गरज नाही, कारण मुलांकडे मेन लक्ष देणं हे त्यांचं हेतू आहे. मुलांचा अभ्यास घेणं किंवा मुलं शाळेतनं आले की मी घरी पाहिजे असं त्यांना वाटतं. त्यामुळं जॉबचं ते राहूनच गेलं. मी एक वर्ष केलेला, भावाचं मेडिकल झालेलं त्यावेळी मी जात होते. एक वर्ष बऱ्यापैकी माझं प्रॅक्टिस वगैरे झालेलं, पण नंतर हे घराचं काम चालू झालं आणि घर हे माझ्यासाठी माझं खूप मोठं स्वप्न होतं, कारण आमचं पहिलं घर आहे ते पत्र्याचं होतं आणि छोटं होतं. त्यामुळं माझ्यासाठी घर हे फार महत्त्वाचं होतं. मी मेडिकलमध्ये जाण्यानंतर बंद केलं. ह्या घराला पाणी मारणं म्हणजे आम्ही स्वतःच करून घेतल्यामुळं सगळं ते त्यांचं गवंडी येतात, त्यांचं चहा पाणी, त्यांना काय कमी जास्त लागल ते द्यायचं किंवा पाणी मारणं हे बघावं लागायचं. 3 टाईम, सकाळ, दुपार, संध्याकाळ. आता घर म्हटलं तर पाणी मारायला दुसऱ्याला दिलं तर त्यांना महिन्याला 10,000 द्यावं लागतं. त्यापेक्षा हे आम्ही घरीच करत होतो. त्यामुळे ह्यात काम होईपर्यंत एक 2-2.5 वर्ष निघून गेली. नंतर त्यात कोरोना चालू झाला, त्यामुळं परत मेडिकलचा विषय काय आलाच नाही. त्यामुळं जॉबचा विषय आणि परत ह्या घरात आल्यानंतर मी व्हिडिओ चालू केलं, म्हणजे रेसिपी चॅनल एक काढला. त्यावरती मला माझा चॅनल पण तो मॉनिटाईज झाला होता, पण रेसिपी चॅनलमध्ये कसं मेहनत जास्त आहे आणि लवकर ग्रो ते चॅनल होत नाहीत. त्यामुळं तो चॅनल मी मॉनिटाईज झाला होता, पण त्यावरती नंतर व्हिडिओ टाकणं बंद केलं. आणि म्हणजे तो चालूच असताना मी नंतर किचन टिप्स म्हणून एक चालू केलं, तर त्यावरती व्हिडिओ टाकत गेले, अशाच टिप्स टाकत गेले, त्या चालायला लागल्या. त्यात पण कन्फ्युजन होतं. आधी मी हिंदी व्हिडिओ बनवायला लागले, Marathi रेसिपीच परत हिंदीत, त्याच रेसिपी हिंदीत टाकायचा म्हणून तो चॅनल केलता. पण असाच मी एक बारडी घासायचाच व्हिडिओ टाकला, तर तो चालला. तर नंतर मग मी टिप्स टाकायला चालू केलं आणि तो चॅनल माझा 1.5 महिन्यातच मॉनिटाईज झाला. आणि पहिलं पेमेंट पण त्या चॅनलवरती माझं तिसऱ्या महिन्यातच आलेलं. त्यामुळं घरात बसून यूट्यूबवरून पैसे कमवता येतात हे कळलं, कारण अगोदर माहीत होतं यूट्यूबवरून पैसे कमवता येतात, ह्याच हेतून मी चॅनल चालू केलेला होता. पण किती येतात, कसे येतात किंवा त्यामागची मेहनत आहे हे ह्याचा अंदाज अगोदर काही नसतो. व्हिडिओ बनवण्यामागं मेहनत आहेच, कारण कोणतंही काम करायचं झालं तरी त्यामागं कष्ट राहतातच. पण हे घरात बसून आहे ह्याचा एक प्लस पॉईंट असतो. आपण आपली मुलं बाळं, घर संसार म्हणजे सगळं बघत हे करू शकतो. त्यामुळं त्या चॅनलवरती मी कधी समोर आलेली नव्हती, कारण सोशल मीडियावरती यायचं म्हटल्यानंतर आता पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या प्रकारचे लोक राहतात, परत वाईट कमेंट हे मग आपल्याला ते फेस करता येणार नाही असं वाटायचं मला. त्यामुळे मी शक्यतो समोर येत नव्हते. पण नंतर कसं टिप्स तर रोज काय टाकणार, मग तिथं पण कन्फ्युजन व्हायला लागलं की आता परत व्हिडिओ काय टाकायचं, म्हणून मी आता हा दुसरा तिसरा चॅनल चालू केला. आणि Janvi's Lifestyle म्हणजे लाईफस्टाईलमध्ये कसं आपण आता मला शेवटी मला कुकिंगचीच आवड आहे, रेसिपी किंवा मला वेगवेगळे नवीन पदार्थ बनवायला आवडतात.
तर ते बनवते. सोबत आता दिवसभरात आपण आपला सकाळचा नाश्ता जेवण जे काय आहे त्यामध्ये पण आता आमची फॅमिली 6 जण, म्हणजे आता मुलं पण मोठे आहेत, तर स्वयंपाक नाश्ता भरपूर म्हणजे रोज बनवावंच लागतं ते. तर तेच तुमच्यासोबत शेअर करते किंवा आता जी काही माझी कामं आहेत आणि ते व्हिडिओ टाकत गेले, तुम्हाला पण आवडत गेले आणि लवकरच हा पण चॅनल मॉनिटाईज झाला आणि ह्याचं पण पैसे यायला लागलं. त्यामुळं यूट्यूबच आता करिअर म्हणून यूट्यूबमध्येच काम करते आणि आपलं घरी बसून करतो, ह्यात पण समाधान वाटतं. सगळं घरात घर सांभाळून आता housewife किंवा घरातच आहे हे पण काय कमी नाही, आपण घरात राहून पण भरपूर काय करू शकतो. आणि housewife चा जॉब पण छोटा नाही, हा जॉबसुद्धा खूप मोठा आहे. कारण घर सांभाळणं म्हणजे तेवढं सोपं नाही. आपलं सकाळपासून झोपेपर्यंत काम काढलं तर किती तास आपण काम करतो हे तुम्ही कॅल्क्युलेट करून बघा. कारण घर सांभाळणं आणि सगळ्यांचं बघणं म्हणजे पण हा पण जॉबच आहे. त्यामुळं हे यूट्यूब बघत घर सांभाळून यूट्यूब करते. आणि मग आमचं गाव म्हणाल तर आता हे माझं सासर आहे ते सांगली जिल्ह्यात येतं आणि आटपाडी तालुका येतो. तर आटपाडी जवळच कवटुळी हे एक छोटंसं गाव आहे. आणि माहेर म्हणाल तर सोलापूर जिल्ह्यामध्ये येतं. आणि आता घरामध्ये आमच्या माझी 2 मुलं आणि सासू सासरे असं आम्ही इथं 6 जण असतो. तर दीर आहेत तर ते बाहेर असतात. तर सासरची फॅमिली माझी छोटीशीच आहे, माहेरची फॅमिली खूप मोठी आहे. तिकडं आम्ही तिघी बहिणी, 2 भाऊ, आई वडील, आजोबा असे चुलते वगैरे असे भरपूर फॅमिली मोठी आहे तिकडची. आणि इकडं म्हणाल तर फॅमिली तशी छोटीच आहे. आणि गावाकडे राहून मग आता आमची शेती वगैरे म्हणाल तर मिस्टर आता सासरे माझे मिलिटरीत होते, त्यामुळं त्यांना शेतातलं जर काय जमत नाही त्यांना आणि काम करायला पण आवडत नाही. त्यांचं फक्त 2 वेळा जेवणं, ते कुणाला एक नाही दोन नाही, त्यांचं फक्त जेवणापुरतंच तेवढं वेळेत जेवण, चहा, नाश्ता जे काय आहे तेवढंच. ते कधी आपल्याला एक शब्द बोलणार नाहीत. किंवा आता माझं चालू असतं, व्हिडिओचं चालू असतं. आता एका ताईची कमेंट आलते की तुमच्या सासूबाई म्हणजे शांत असतात, तर आमच्या घरात सगळ्यात जास्त बोलणारी व्यक्ती म्हणजे माझ्या सासूबाई. पण व्हिडिओ चालू असलं ना त्यांना वाटतं हिचं चालू आहे म्हटल्यानंतर त्या म्हणजे त्यावेळी त्या बोलत नाहीत, बाई तुझं चालू आहे चालू राहू दे. म्हणजे मी कुठं रेसिपी करत असेल किंवा आता डेलीचा व्हिडिओ शूट असेल तरी पण त्यांना वाटतं की त्यात म्हणजे हिचं चालू आहे मग आपण मध्ये कशाला बोलायचं, असं त्या बोलत नाहीत. पण सगळ्यात जास्त बोलायला लागतं म्हटलं तर आमच्या सासूबाईंना. बाकीचे मिस्टर सासरे आहेत त्यांचा स्वभाव शांतच आहे, ते फार कमी बोलतात. सासरे तर फारच कमी बोलतात. तर आमचे जे किंवा माझे दीर आहेत ते सगळे जेंट्स लोक आमच्या घरातले शांत आहेत. आणि स्वातंत्र्य म्हणाल तर आम्हाला म्हणजे तुम्ही हे करू नका ते करू नका असं काही नसतं. तुमच्या ज्या आवडी आहेत ते तुम्ही जपा. फक्त मिस्टरांचं एवढंच असतं की घरी राहून तुला काय करायचं आहे ते कर, बाकीचं म्हणजे कशात किंवा कपड्यांच्या पण मला बऱ्याच त्यांच्या कमेंट आलत्या की तुम्ही ड्रेस घालत नाही किंवा गाऊन घालत नाही. तर घालते मी, गाऊन घालते, रात्रीचा गाऊन घालते, पण दिवसभर साडीच असते. आता लग्नाला माझे 17 वर्ष झाली, 2008मध्ये लग्न झालेलं आहे. आणि आतापर्यंत म्हणजे लग्न झाल्यानंतर मी शिक्षण केलं, त्यावेळी मी ड्रेस घालत होते कॉलेजला, म्हणजे हॉस्टेलला राहूनच फार्मसी मी केलेली. माझं मायणी कॉलेजला डी फार्म मी केलेलं आणि 11वी 12वीसुद्धा माझी तिथंच मायणीतच झालेली होती. तर त्यावेळी मी तिकडे ड्रेस घालत होते, पण गावाला आल्यानंतर किंवा इथं सासरी आल्यानंतर मी दिवसभर साडी आणि रात्रीचा ड्रेस किंवा गाऊन आहे तो घालते. आता इथं पण मी आता गाऊन घालते, रात्रीचा घालते, किंवा आम्ही बाहेर कुठे गेलो तरी पण ड्रेस घालते. असं काही बंधन नाही की तुम्ही गाऊनच घाला, ड्रेसच घाला, असं काही नसतं. पण आपल्यालाच म्हणजे जिथं आपण राहतो, आपल्या आजूबाजूची लोकं कशी राहतात तसंच आपण राहत असतो. आता खेड्यात म्हटलं तरी सगळ्या सर्रास बायका साडी घालतात आणि साडी घालून आता मी घरातलं तर काम करते, त्या रानातलं पण काम करतात, जनावरांचं काम करतात, सगळं करतात. आणि साडी म्हणजे मला तरी कम्फर्टेबल वाटतं. आता मला ड्रेसपेक्षा पण साडी कम्फर्टेबल वाटते, कारण सकाळी एकदा घातली दिवसभर इकडं. आता गाऊन घातलं का कसं होतं, मग आपण छोट्या गावात आहे तर इथून आपल्याला बाहेर आता हळदी कुंकू असतं किंवा काय इकडे तिकडे कशालाच जाता येत नाही, मग ती परत साडी घाला, नंतर कंटाळा येतो. त्यापेक्षा आंघोळ करून एकदा साडी घातली की झालं, दिवसभर म्हणजे साडीत आपल्याला बाहेर येता जाता येतं. गाऊन घातला की मग कसं शक्यतो मी घरातून बाहेर जात नाही. गाऊन म्हणजे बाहेर फिरायला आपल्याला ते बरं वाटत नाही. आता घालतात, आता आता बऱ्यापैकी खेडेगावातनी पण घालायला लागलेत, नवीन ज्या सुना येणार आहेत त्या घालतात. पण आता आमच्या लग्नाला 17 वर्ष झाली, त्यामुळे मला दिवसभर म्हणजे आता घालते मी. ज्यावेळी मला बाहेर कुठं जायचं असतं, सकाळी फक्त स्वयंपाक करून पटकन आवरून जायचं, त्यावेळी मग मी गाऊन घालते, आवरून झालं की साडी घालून जाते. पण शक्यतो साडी असते दिवसभर. आणि कुठं बाहेरच जायचं नसेल, कधी आजारी असेल तर मग गाऊन अडकवलेला असतो, पण त्यावेळी मी व्हिडिओ बनवत नाही, कारण मला ते कम्फर्टेबल वाटत नाही. व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवरती आपण टाकतोय म्हटल्यानंतर गाऊनवरती आपण कसं आता इथं घरात गाऊन घातला तरी बाहेर जात नाही आणि हा व्हिडिओ तर आपला सगळीकडे पोचतोय, तर त्यामुळे मला ते कम्फर्टेबल वाटत नाही. पण मला असं काय म्हणजे आमच्यात कुणालाच असं बंधन नाही, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे की ज्याला जसं राहायचं आहे तसं राहावा. पण आता आपण जिथं राहतो किंवा जसा देश तसा वेश आपल्याकडे म्हण आहे बघा, त्यामुळे मी साडीत असते आणि साडी कम्फर्टेबल वाटते, असं काही नाही. आता जे तुम्ही घालता ते आता आपल्या आई आजी त्या साडीतच कामं करतात किंवा साडीच असते, तर जसं आपला पेहरावा आहे आणि त्यात आपल्याला कम्फर्टेबल वाटतं आणि साडी सगळ्यात कम्फर्टेबल असं मला वाटतं. त्यामुळं आता त्या ताई काळजीपूर्वक विचारत असतील किंवा बऱ्याच जणींना वाटतं की साडी घालून काम कशी करायची, पण काम करण्याचा आणि साडीचा काहीच संबंध येत नाही. तर आणि साड्या पण घरात घालायच्या अशा कम्फर्टेबल साड्या असतात, असं नाही की त्या हेवी असतात. हां, बाहेरच्या वगैरे अशा काटापदराची साडी घालून काम करणं अवघड होतं, आपण जास्त मेकअप करून वगैरे काम करायचं झालं तर. पण ह्या रेग्युलर यूजच्या साड्या असतात, ह्या काय अंगावर आहेत की नाही ह्या पण कळत नाही. एकदा नेसलं, पिना लावल्या व्यवस्थित की हालत पण नाही. त्यामुळे हा झाला साडीचा विषय. आता अजून असं बरेच विषय होतं, पण आता बोलायला लागल्यानंतर एक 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 विसरून जातं. आणि आता मेडिकलचं म्हणाल तर आता बघू भविष्यात कधी. आता मुलं, ह्यांचं म्हणणं आहे की मुलांची 10वी होईपर्यंत तरी त्यांच्याकडे आपलं लक्ष असावं, ते बाहेर गेल्यानंतर परत वेळ असतोच. आणि आता कसं वाटतं, आता माझं एज म्हणाल तर आता 34 आहे, 2025 आहे आता ना, तर 91 म्हटल्यानंतर 1991 ते आता पुढच्या वर्षी 35 मध्ये आपण जातोय, तर ज्या त्या वयानुसार परत आपल्या पण आवडी बदलतात. आणि मला पण आता बाहेर जाऊन काम करणं हे मला पण नको वाटतं, घरातनंच जे होतंय ते कम्फर्टेबल वाटतं आणि आपल्याला पण आराम भेटतो आणि आरामात सगळे कामं होतात. त्यामुळं विनाकारण दगदग करून काम करण्यात अर्थ नाही. आणि बाहेर जाऊन खरंच घर सांभाळून जॉब करणं हे खूप मोठं चॅलेंजिंग असतं. ज्या महिला जॉब करतात त्यांना विचारा म्हणजे त्यांचे हाल. तर घरातून पण यूट्यूबवरून आता बऱ्याच महिला यूट्यूबवरती आहेत आणि यूट्यूबवरून पैसे मिळतात, त्यामुळं त्यांचा जॉब म्हणूनच यूट्यूब पण करायला लागलेले आहेत, पण ते पण चांगलं आहे. पण ह्यामध्ये पण परत वाईट कमेंट किंवा सोशल मीडिया म्हटल्यानंतर थोडंसं वेगळं राहतं, त्यामुळं पण थोडंसं वाटतं एका मनाने, पण आपण सगळ्याच गोष्टीचा विचार करत बसलं तर मग काहीच होणार नाही. ह्या हेतून मग थोडंसं डेअरिंग केलं आणि यूट्यूबवरती मी व्हिडिओ अपलोड करते. आता मी ह्यावरती पण मला रेसिपीच अपलोड म्हणजे तोच प्रयत्न असतो, आपलं घरातलं जे स्वयंपाकाचं आणि इतर कामच दाखवते. असं काय वेगळं मी म्हणजे इतकं नावं ठेवण्यासारखं असं वेगळं पण काही करत नाही. तर असा आहे व्हिडिओ. आता ह्यामध्ये अजून काय घ्यायचं होतं मला पॉईंट, आता बोलायला लागलं की पॉईंट विसरून जातात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती देते माझ्याबद्दल. अजून योग येईल तसं अजून थोडं थोडं माहिती देत जाईल आणि व्हिडिओ अपलोड करते.